मी दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी, अहिल्यानगर शहर. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महानगरपालिका निवडणूक अनुषंगाने मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, मतदार यांना पोलीस प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करत आहोत की उमेदवाराचे मतदान सहायता केंद्र जे उभारणार आहे ते आपण दोनशे मीटरची जी रेख आखलेली आहे त्याच्या बाहेरच आपण ती आपले मतदान सहायता केंद्र करावे. मतदान सहायता केंद्र करत असताना फक्त एक छत्री, एक टेबल व दोन खुर्च्या या पद्धतीनंच ते मतदान सहायता केंद्र असणे माननीय निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार कोणत्याही पद्धतीने आपल्याला शामियाना किंवा टेंट किंवा अशा गोष्टी आपल्याला करता येत नाहीयेत. मतदान सहायता केंद्रावरून आपण कोणत्याही पद्धतीनं मतदारांना इशारे किंवा त्यांना कोणतेही संकेत किंवा असे आपण त्या ठिकाणी देऊ नये. अशा पद्धतीनं आपण कोणत्याही आचारसंहितेचा भंग त्या ठिकाणाहून करू नये. आपल्यातर्फे मतदारांना वाटण्यात येणाऱ्या चिठ्ठ्या त्यावरती कोणत्याही पक्षाचं चिन्ह किंवा उमेदवाराची निशाणी त्या ठिकाणी असता कामा नये. तसेच शंभर मीटरच्या बाबतीमध्ये मतदार व्यतिरिक्त इतर कोणीही शंभर मीटर जी आम्ही लाईन आखलेली आहे त्याच्यामध्ये कोणी प्रवेश करू नये व जे काही वाहन आपल्याला पार्क करायचे आहेत ते दोनशे मीटरच्या बाहेर आपण वाहन पार्क करावेत. तसेच पोलिंग एजंट बाबतीमध्ये आम्हाला काही सूचना द्यायच्या आहेत. आपल्या प्रत्येक उमेदवाराचे पोलिंग एजंट मतदान केंद्रावरती असणार आहे, त्यांना विहित नमुन्यामध्ये माननीय निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार ओळखपत्र त्यांनी बाळगावं. त्यांनी मतदान केंद्रामध्ये कोणत्याही मोबाईल किंवा ज्याच्यामुळे संपर्क होऊ शक होऊ शकेल असं इलेक्ट्रॉनिक गॅजेटचा त्यांनी वापर करू नये. तसेच त्यांनी एकदा मतदान केंद्रामध्ये प्रवेश केल्यानंतर मतदान प्रक्रिया पार पाडेपर्यंत त्यांनी मतदान केंद्रामध्ये थांबावे, जास्त वेळ ये जा करू नये. तसेच एका उमेदवाराचा एकच मतदान प्रतिनिधी हे मतदान केंद्रामध्ये असणार आहे. तसेच आम्हाला उमेदवाराला आवाहन करायचं की आपल्याला मतदान प्रक्रिया आपल्याला बघायची असेल तर आपण थोडा वेळ येऊन मतदान केंद्रावरती आपण तीन मतदाराचे मतदान होईपर्यंत त्या ठिकाणी थांबू शकता, परंतु आपण वारंवार त्या ठिकाणी येऊन कोणत्याही पद्धतीने जे मतदान प्रक्रियेमध्ये आपण अडथळा निर्माण करू नये. शंभर मीटरच्या बाहेर आपण थांबावे, शंभर मीटरमध्ये वारंवार प्रवेश करू नये. मतदारांना आपल्याला आवाहन करायचं आहे की आपण आपला मोबाईल घरी ठेवून यावा, कोणीही मतदान केंद्रावरती मोबाईल घेऊन येऊ नये. माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मोबाईल आपल्याला निषिद्ध आहे, त्यामुळे आपण ह्या गोष्टी सूचनेचं पालन करावं. सर्व उमेदवार, सर्व उमेदवार प्रतिनिधी सर्वांना मी आवाहन करतो की कोणीही जे आचारसंहिता आहे, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आहे, माननीय निवडणूक आयोगानं ते निर्देशाचं आपण पालन करावं. निवडणूक प्रक्रिया अतिशय शांततेत पार पाडावी. तसेच वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला निवडणूक आयोगाचे निर्देश आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. कोणी जर त्या निर्देशाचं किंवा त्या नियमाचं उल्लंघन करेल त्याच्यावरती कायदेशीर कारवाई.